चांद्या बांध्यापर्यंत बांद्यापर्यंत कास्ताकार बांधवांसाठी घेऊन आलो अद्भुत व्हिडिओ व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आजच्या व्हिडिओत करतोय आता स्वागत मित्रांनो सर्वांसाठी जो सध्याचा सर्वात महत्वाचा व्हिडिओ की दिवाळीनंतर सोयाबीनचा बाजार भाव शंभर टक्के होणार पाच हजार पा पण महत्वाचा प्रश्न इथं असा उद्भवतो की दिवाळीनंतर असं काय घडणारे की ज्याच्यामुळे सोयाबीनचा भाव शंभर टक्के होऊ शकतो पाच हजार पा मला सांगा जेव्हा तुम्ही तमनेल पाहितलं टायटल वाचलं तेव्हा तुमच्या मनात हा प्रश्न निर्माण झाला असेल की दिवाळीनंतर काय आहे की ज्याच्यामुळे सोयाबीनचा बाजारभाव इथं होणार पाच हजार पा जर या महत्वाच्या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटतं व्हिडिओला कास्ताकार बांधवपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा चॅनलला ऑल करा याच्या मनावर प्रतिकूल आपणास मिळत राहतो इथं सतत तर सर्व कास्ताकार बांधवांच्या मनातील जो सध्याचा यक्ष प्रश्न आहे की दिवाळीनंतर असं काळ घडणार आहे की ज्याच्यामुळे दिवाळी नंतर सोयाबीनचा बाजार हो शंभर टक्के होणार पाच या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊया सविस्तर उत्तर तर कास्ताकार बांधवांनो तसं बघायला गेलं तर तुमच्यासाठी अत्यंत महत्वाची ही अपडेटेड माहिती कि दिवाळीनंतर सोयाबीनचा बाजारभाव पाचार होणार पण कसा हे समजून घे सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आणखीन आपल्याकडे काही पेरण्या सुरू झाल्या नाही परंतु आपण जर खत बियाणांच्या खरेदीचा विचार केला तर सध्याच्या कंडिशनला आपण जेव्हा जा मुंड्यामध्ये जातो तेव्हा एकच लगबग दिसत आहे रेलचेल दिसत आहे की यंदाच्या वर्षी सोयाबीनचा पेरा हा घटताना दिसतोय मग अशा परिस्थितीमध्ये सरकीची लागवड वाढण्याची शक्यता आहे मक्याची लागवड वाढण्याची शक्यता आहे व इतर जे काही त्याला ऑप्शन्स आहे तिथं त्या ठिकाणी जे आहे आपल्याला पेरणी अथवा लागवड वाढताना दिसत आहे जर एकंदर विचार केला तर तब्बल तीस टक्क्यांपर्यंत सोयाबीनची पेरणी ही घटू शकते आणि जर तीस टक्क्यांपर्यंत सोयाबीनची पेरणी घटली तर उत्पादनात देखील तीस टक्क्यापर्यंत घट होऊ शकते याच्यामुळे अगोदरच जागतिक बाजारावरती आपली आयात जी अवलंबून आहे त्याला आणखीन अडचणींचा सामना करावा लागू शकतो आणि याच्यामुळे आपल्याला दिवाळीनंतर जेव्हा सोयाबीन मार्केटमध्ये आपलं येईल तेव्हा खूप भरघोस वाढ सोयाबीनच्या दरात दिसणार दुसरी महत्वाची गोष्ट लक्षात घ्या की सरकारने हमी भाव जो आहे तो पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये प्रति क्विंटल केलाय म्हणजे त्याच्यामध्ये चारशे छत्तीस रुपयांची वाढ केली आणि याचा सुद्धा एक सकारात्मक परिणाम कुठेतरी दिवाळीनंतर होणार आहे मग ह्या असणाऱ्या ज्या महत्वाच्या घडामोडी आहेत तर याच्यामुळे सोयाबीनच्या बाजारभावात आपल्याला दिवाळीनंतर रेकॉर्ड तेजी दिसू शकते आणि ही जी रेकॉर्ड तेजी ती नक्की सोयाबीनच्या बाजारभावाला पाच आर पार घेऊन जाताना दिसणार आहे याच्यामुळं आपण सोयाबीनची पेरणी करण्याचा विचार टाळत असाल तर हा पण विचार करा की खूप मोठ्या प्रमाणात जर पेरणी कमी झाली तर बाजारभाव हा चांगल्यापैकी तेजी दाखवू शकते मग याच्यात आपल्याला कोणत्या पिकाचा ऑप्शन परवडते त्याचा विचार करून पेरणी करा लागवड करा ज्यामुळे आपला होईल फायदा आणि आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये हेही लिहून कळवा की यंदाच्या वर्षी आपण कोणत्या पिकाची लागवड करणार आहात मला वाटते व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा होता तुमच्या असणाऱ्या या ठिकाणी आशा आकांक्षांना जागृत करणारा होता तर ही माहिती हा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवायचा त्यामुळे शेअर करा लाईक करायचं राहून गेले अनावधानानं लाईक करून घ्या आणि चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करायच्या प्रतिकूल आपणास मिळतात इथं सतत तर कास्ताकार बांधवानं आपला मित्र उदयलाल आपल्या समोर असाच एक नवीन हिडू आपल्या आवडते शेतीच्या माध्यमातून घेऊन येत राहील तोपर्यंत सर्व कास्थाकार बांधवाच्या मानतो मनापासून आभार